नमस्कार, गीत मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर धन्यवाद माझा हा व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी निवडलात त्याबद्दल. तर आज मी या व्हिडिओमध्ये पेपर कटिंग म्हणजे जो फर्मा असतो किंवा तुम्ही दुसरीकडून मागवलेला पेपर कटिंग असेल तर ते पेपर कटिंग एखाद्या दुसऱ्या ब्लाऊजला, म्हणजे हे वेगळ्या ब्लाऊजचं आहे पेपर कटिंग, तो ब्लाऊज आत्ता नाही आहे, जे आपण लाईव्हमध्ये कटिंग केलं होतं, गेल्या वेळी लाईव्ह घेतला होता, त्या लाईव्हमध्ये हे माप कटिंग केलेलं आहे आपण. तर ते माप मी आता हे दुसरं ब्लाऊज आहे वेगळं, लाईव्हमध्ये वेगळा होता, तुम्ही चेक करू शकता. तर या मापाचा ब्लाऊज म्हणजे हे कस्टमर वेगळं आहे, तर फक्त बस्ट आणि चेस्ट सेम आहे, बाकी मापं वेगळी आहेत, जसं की पूर्ण उंची किंवा गळा हे वेगळं आहे. तर त्याच्यासाठी हा पेपर पॅटर्न आता कसा कट ॲडजस्ट करायचा हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आता आपला बॅक साईडचा पार्ट आहे, हे जरा बाजूला ठेवते मी. बॅक साईडचा पार्ट आहे, हे मी स्वतः कटिंग केलेलं आहे लाईव्हमध्ये, बघितलंच असेल तुम्ही. तर हा ब्लाऊज घेतलाय, जुना आहे मापाचा, उंची बघून घेणार आहे मी, अर्धा इंच वरती सोडले शिलाई मार्जिन आणि अगदी काटोकाट पेपरच्या ब्लाऊज बसलाय, म्हणजे की आपल्याला इथे अर्धा इंच उंची वाढवायची आहे. त्यानंतर चेक करायचं आहे आपल्याला मुंडा. तर आता इथे बघा जुन्या ब्लाऊजवर मी मुंडा कसा मोजते. बऱ्याच कमेंट्स येतात, ताई जुन्या ब्लाऊजवर मुंडा कसा मोजायचा समजत नाही आणि तिथेच आम्ही आमचं जमलिंग होतं आणि चुकतो ब्लाऊज. तर ही जी आपली काकेतली टीप आहे, हे बघा पाठीमागचा भाग घेतलाय मी, ब्लाऊज उलटा करते, असा उलटा केला तरी चालेल. आणि हे जे आपण बाही जोडली इथून ही, ते आपल्याला मोजायचं आहे. तर इथून मी असा टेप लावणार आहे आणि या पद्धतीने फिटिंग जिथं आलेली आहे, फिटिंगची टीप जिथं आली, मी कडेपर्यंत नाही घेतलेलं, इथंपर्यंत जिथं फिटिंगची टीप आली तिथं हे घेतलेलं आहे माप. तर माप आलेलं आहे सव्वा आठ. आपलं हे फिटिंग इथं आहे मुंड्यामधलं, तर सव्वा आठ भरतंय का बघायचं. शिलाई मार्जिन सोडूनच मी पण मोजणार आहे.
तर हे साडेआठ भरतंय म्हणजे पाव इंच लूज भरतंय, तर एकदम परफेक्ट आहे. कारण हे हे सुद्धा जुन्या ब्लाउजवरच माप घेतले आणि लूज ठेवलेले आहे आपण. त्यानंतर आपल्याला बघायचा आहे पाठीमागचा. तर आता आपल्याला गळा मोजायचा आहे. तर हा गळा आपण साडेसातचा कट केलेला होता, त्याप्रमाणेच शोल्डर सुद्धा कटिंग करी केलेली होती कमी करून. तर हा गळा कितीचा आहे बघायचा या ब्लाउजचा. तर जेव्हा आपण उंची मोजली तेव्हा काटोकाट ब्लाउज आला होता, त्यामुळे मी इथं सुद्धा काटोकाट लावणार आहे आणि इथंपर्यंत आपला गळा आलेला आहे. म्हणजे की हा गळा अर्धा इंच मोठा आहे जुन्या ब्लाउजवरचा, म्हणजे हा गळा आठ इंचाचा आहे. तर आठ इंचाप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा शोल्डर ऍडजस्ट करायचे आहे. ते मी पुढे ब्लाउजवर हे कटिंग ठेवेन तेव्हा मी हा कागद कसा ऍडजस्ट करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पुढचा भाग, तो पण बघायचा परफेक्ट आहे की नाही. आता तुम्ही जेव्हा पेपर कटिंग मागवता तेव्हा तुम्ही प्रॉपर एखाद्या चेस्टनुसार तुमची पेपर कटिंग आलेली असणार आहे. तर त्याच्यावर जर दुसरं कटिंग आपल्याला जर कट करायचं असेल दुसऱ्या कस्टमरचं, किंवा तुम्ही स्वतः जर ब्लाऊज पेपर कटिंग काढला असेल तर मग त्याच्या त्या मापावर दुसरं माप कसं कट करायचं हे मी तुम्हाला आज दाखवतेय. तर ही आपली कटोरीला टक्स मारून घेतली, त्यानंतर आपण हे लावून बघायचं असं. याच्यावर मी कात्री ठेवते. आता आपल्याला राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर जुन्या ब्लाऊजचा राऊंड मोजायचा इथे शोल्डर पासून वर पासून, कारण कटोरीची उंची पण बरोबर झाली पाहिजे आपली. तर हे थोडंसं असं ताणायचं ब्लाऊज खाली आणि जिथे क्रॉस पट्टी आपण जॉईन केली ते अंतर बघायचं. तर हे बारा इंच आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन एक इंच ऍड करायचंय, जे शोल्डरला आणि इथे अर्धा इंच असं एक इंच ऍड करायचंय. तर इथं बघूया आपण. आता तुम्ही म्हणाल इथं नाही का शिलाई मार्जिन लागत, तर ऑलरेडी मी शिलाई मार्जिन हे असं जोडून घेतलंय, जसं की आपण कापड जोडून घेतो त्या पद्धतीने मी इथं लावून घेतलेली आहे. आता इथून मी हे पूर्ण असं उंचवट्यावरून असं लावणार आहे. तर प्रॉपर तेरा इंच भरलेला आहे. प्रॉपर बघा तेरा इंचावर आलेला आहे, म्हणजे आपला राऊंड बारावर भरला होता जुन्या ब्लाऊजवर, तर एक इंच शिलाई मार्जिन देऊन तेरावर भरला पाहिजे. तर ही कटोरीची उंची बघा प्रॉपर तेरा इंचावर आलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काहीही बदल करायचा नाही. आता हे झालं. क्रॉस पट्टी कशी मोजायची बघा. तर ही क्रॉस पट्टी या साईडला तीन इंचावर आहे, सव्वा तीन वर आहे आणि हुक काय पट्टीच्या साईडला साडेतीन वर आहे. तर या ब्लाऊजची बघायची आपल्याला जुन्या, तर ही तयार आहे तीन इंच क्रॉस हुक आहे पट्टीच्या बाजूला आणि या साईडला तयार आहे सव्वा दोन इंच, म्हणजे यामध्ये पाऊण इंच शिलाई मार्जिन पाहिजे इकडं आणि इथं सुद्धा पाऊण इंच, म्हणजे तीन मध्ये पाऊण घातलं तर पावणे चार झालं आणि इथं सव्वा दोन मध्ये पाऊण घातलं तर तीन इंच झालं, म्हणजे तीन बाय पावणे चारची क्रॉसपट्टी हवी आहे आपल्याला. ही बघूयात किती भरती आहे. तर ही भरती आपली साडेतीन म्हणजे पाव इंच इकडं वाढवायचे हो काय पट्टीच्या साईडला आणि कमरेच्या साईडला सव्वा तीन आहे. तर आपल्याला किती हवी आहे, तीन इंच हवी, म्हणजे की आपली ही इथून पाव इंच कमी करायची आणि इकडं पाव इंच वाढवायचे आहे. त्यानंतर आता बाही कटिंग बघूयात, ही बाही किती उंचीची आहे ती बघूया. ही बाही उंची, तर ही बाही उंची आपली पावणे नऊ इंच आहे, नऊ इंच आहे, पावणे नऊ नाही पूर्ण नऊ इंच आहे. आणि दंडघेर बघायचा आहे आपला, तर दंडघेर आहे साडेपाच इंच. तर ही उंची बघून घेऊयात, ही साडेनऊ आहे, म्हणजे की आपल्याला नऊ तयार पाहिजे, तर दहा इंच म्हणजे अर्धा इंच ही उंची वाढवायची आहे. या साईडला बघूया आता साडेपाच आणि दीड, सहा आणि सात इंच, तर दंडघेर बरोबर आहे, फक्त अर्धा इंच बाहीची उंची वाढवायची. त्यानंतर आपल्याला इथे बायसेप मोजून घ्यायचा, अप्पर बायसेप म्हणजे अगदी काकेत जी टीप आली ती मोजून घ्यायची, तर ती भरलेली आहे सव्वा सात इंच. तर इथं बघून घेऊया आपण, ही सात इंच आहे म्हणजे पाव इंच पुढं पाहिजे मुंडा आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन पाहिजे. मग आपण इकडे पाव इंच फक्त वाढवून घ्यायचे आणि मग हा थोडासा आकार पुढे वाढवायचा. तर अशा पद्धतीने पेपर ऍडजस्ट करायचा आहे. आता कापडावर मी ऍडजस्ट करून दाखवते. आता इथे बघा अर्धा इंच मी कापड खाली ठेवलेलं आहे, बरोबर, जसं आहे तसं मी हे छापून घेते अगोदर, नंतर मी तुम्हाला वाढवून सांगते कसं कसं वाढवायचं. मुंड्यामध्ये आपल्याला काही बदल करायचा नव्हता.
आता हे जसं आहे तसं कापड मी छापून घेतलेलं आहे पेपर, त्यामध्ये आपल्याला खाली अर्धा इंच वाढवायचंय, बरोबर. तर अर्धा इंचावर खून करून घेते सगळीकडं असं. नंतर इथे अर्धा इंच आपल्याला गळा उंची वाढवायची आहे अशी. आता इथे आपण अर्धा इंचासाठी थोडीशी कमी करून घेऊया, साडेपाच आहे, मग ही साडेपाच वर आपण जशी आहे तशी ठेवून देऊयात. तर हे झालं पाठीमागचं. आता पुढच्या भागाला आपल्याला काहीच बदल करायचा नाहीये, जसं आहे तसं मी आखून घेणार आहे. पे का काय ते पेपर कटिंग पण ऍडजस्ट झालं पाहिजे या कापडामध्ये. अजून एक कमेंट्स अशी आली होती की ताई किती साईजला किती कापड घ्यायचं ते पण सांगा. तर आता हे बघा, फक्त ऐंशी सेंटीमीटर आहे, यामध्ये अडतीस साईजचा ब्लाऊज बसतोय का बघायचंय आपल्याला. तर याच्यात अर्धा इंच बाही उंची वाढवायची आहे. पुढच्या भागाला आपल्याला काहीही बदल करायचा नव्हता, तर जसं आहे तसं मी हे आखून घेणार आहे. नंतर आपल्याला बाहीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे. आता बिन अस्तरचा ब्लाऊज आहे हा, त्यामुळे मी आतमध्ये जी पट्टी दुमडतो आपण हात शिलाईची, ती मी काय करणार आहे, दुसरी लावणार आहे, कारण हा पीस पुरत नाहीये तेवढा. तर याच्या खालून अर्धा इंच आपल्याला कटिंग करायची आहे, ते पण वाढवून घेते म्हणजे विसरणार नाही. अशा पद्धतीने बाही सुद्धा बसली आपली, नऊ इंचाची बाही बसवली आहे मी ऐंशी सेंटीमीटर कापडामध्ये. आता कटोरी, कटोरी नेहमी अशी तिरकस ठेवायची क्रॉसमध्ये. हे हुकाय पट्टी जी आलेली आहे आपली ती एकदम क्रॉसमध्ये ठेवायची.
आता या साईडला आपल्याला पाव इंच कमी करायचे, कमरेच्या साईडला पट्टी, क्रॉस पट्टी, आणि पुढच्या हुकाय पट्टीच्या साईडला आपल्याला काय करायचे, पाव इंच वाढवायचे. तर कशी वाढवायची बघा आता, जसे आहे तसे अगोदर काढून घेतली. आता आपल्याला इथं पाव इंच कमी करायची या साईडला आणि या साईडला पाव इंच वाढवायची. या पद्धतीने अशी कमी करत करत इकडे वाढवत आणायची. तर इतकं सोपं हे कटिंग आहे पेपर ॲडजस्ट करण्याचं. तर हे मी आता कटिंग करून घेते. इथं अर्धा इंच वाढवायचं आहे ना आपल्याला, बरोबर लक्षात ठेवून अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता सगळीकडून ब्लाऊज वाढवून झालेला आहे.
अशा पद्धतीने आपली ही कटिंग पूर्ण झाली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याची स्टिचिंग बघूयात. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा नवीन बघत असाल तर चॅनेलला, आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. यामध्ये आपल्याला काढायचे हुक आहे पट्टी, आणि आता मला पट्ट्या आणि गळ्याला पट्टी कमी पडलेला आहे कापड, तर आपण दुसरं काहीतरी ॲडजस्ट करायचं कापड. ऐंशी सेंटीमीटरमधलं एवढंच कापड शिल्लक राहिलेलं आहे. यामध्ये पाठीची पट्टी निघाली आणि आपली गळ्याची सॉरी हुक आहे पट्टी निघालेली आहे. तर आपण आता क्रॉस पट्टी डबल दुसऱ्या कापडाची काढायची आणि गळ्याला पण पट्ट्या दुसऱ्या कापडाच्या काढायच्या आहेत. तर चला अशा पद्धतीने मी तुम्हाला पेपर पॅटर्न ब्लाउजवर कसा ॲडजस्ट करायचा हे दाखवलं, दुसरा माप असेल तेव्हा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल आपल्या चॅनलवर आज व्हिडिओ तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनची घंटी दाबा आणि ऑलवर क्लिक करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करा व्हिडिओला खूप. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, पण येस म्हणून लिहा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.